नमस्कार, मी सौरभ कटियार, अमरावती कलेक्टर. अमरावती जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की येणाऱ्या 26 एप्रिलला अमरावती जिल्ह्यात मतदान आहे. या दिवशी सर्व नागरिकांनी, विशेषतः युवा मतदार आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा आपले मतदानाचा हक्क बजवायचा आहे. मागील इलेक्शनमध्ये अमरावती जिल्ह्याचे 40% नागरिकांनी मतदान केलं नव्हतं. ही एक मोठी संख्या आहे. आपण सर्व जागरूक नागरिक आहे आणि अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी सर्व नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. आपल्याला स्वतःला तर मतदान करायचं आहे, परंतु आपले मित्र, नातेवाईक, शेजारी यांना सुद्धा मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करायचे आहे. प्रशासनातर्फे सर्व पातळीवर पूर्ण तयारी करण्यात आली आहे. मतदानाच्या दिवशी नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. So let us all come forward and vote on 26th April. Jai Hind, Jai Maharashtra.